मित्रांनो, जेव्हा इंग्रजी वाक्यांमध्ये has, have आणि had येतं त्यावेळेस आपण क्रियापदाचे तिसरे रूप म्हणजेच पास्ट पार्टिसिपलचा वापर करतो. आता दिलेल्या वाक्यामध्ये तुम्ही पाहू शकता, I have dash my work, have आलेला आहे, तर आपण इथे क्रियापदाचे तिसरे रूप म्हणजेच पास्ट पार्टिसिपल, डूचे तिसरे रूप म्हणजेच डनचा वापर करणार आहोत. तर आपले उत्तर होईल I have done my work, मी माझे काम केले आहे. तर अशाच प्रकारे मी तुम्हाला एक प्रश्न देतोय, त्याचं उत्तर काय येईल तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. मी आशा करतो तुम्हाला हा नियम समजला असेल. तर she has dash her work याचे उत्तर काय येईल हे कमेंट बॉक्समध्ये लिहा.